या ठिकाणी कलकत्ता येथील आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या आपल्या सर्वांच्या एका महिला डॉक्टर भगिनीवरती जे पाशवी अत्याचार झाले, पाशवी बलात्कार आणि त्याच्यानंतर त्यांची जी काही निर्घृण हत्या केली गेली, या सर्व गंभीर घटनेमुळे देशभरातील वैद्यकीय विश्व हादरून गेलेलं आहे आणि संपूर्ण वैद्यकीय विश्वामध्ये, भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगातील वैद्यकीय विश्वामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. अशा प्रकारच्या घटना या कडक शब्दामध्ये आपण सर्वांनी याची निंदा करण्यासाठी आपण सर्वजणांनी आज देशभराबरोबर देशभरामध्ये जशा प्रकारच्या आपल्या सर्व संघटनांनी आवाहन केलेलं आहे आणि आज निदर्शनं होत आहेत, त्याचा एक भाग म्हणून आपल्या लोकल पातळीवरती आळंदी आणि आपल्या चऱ्होली या विभागातील पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना आपल्या सर्वांच्या मागण्यांचं एक निवेदन शांततामय मार्गाने रॅली काढून या ठिकाणी दिलेलं आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या कोणत्याही घटना होऊ नये आणि हे सेवेचं काम करत असताना आपल्या संपूर्ण सहकाऱ्यांना, महिलांना, नर्सेसना ड्युटी बजावत असताना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी ही माफक अपेक्षा आपणा सर्वांची आहे. आमचं कौतुक करू नका, परंतु आम्हाला सुरक्षितता द्या, जेणेकरून आपल्या सर्वांचं आरोग्य आम्ही सुरक्षित ठेवू शकतो. तीन चार वर्षापूर्वी करोना योद्धा म्हणून आमचा डामडौलाने स्वागत केलं, सत्कार केले, परंतु थोड्याच दिवसामध्ये पुन्हा एकदा आपल्या देशातील काही घातक प्रवृत्तीकडून अशा प्रकारच्या घटना वारंवार होत आहेत आणि त्या त्या ठिकाणच्या प्रशासनाकडून याविषयी कारवाई होण्याच्या ऐवजी त्यांच्या गंभीर गुन्ह्यांवरती सारवासारव करून त्या ठिकाणी आत्महत्येचा गुन्हा दाखल केला गेला होता. सुदैवाने आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या परिसरातील सर्व पोलीस प्रशासन आणि कर्मचारी सरकार या पातळीवर आलेलं नाही, कारण हा फुले शाहू आंबेडकरांचा, शिवछत्रपतींचा वारसा, विचारांचा वारसा लाभलेला महाराष्ट्र आहे. या निमित्ताने देशभरातील सर्व सरकार असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांना आपल्या सर्वांच्या वतीने एकच मागणी आहे की अशा प्रकारच्या घटना भविष्यात होऊ नये म्हणून या प्रकारच्या कृत्य करणाऱ्या सर्व विघातक प्रवृत्तींवरती अतिशय कडक अंमलबजावणी कायद्याची व्हायला पाहिजे आणि त्वरित न्याय दिला पाहिजे. यापुढे कोणीही असे कृत्य करण्यास धजावलं नाही पाहिजे आणि अत्यंत कडक अशी जाहीर फाशीची शिक्षा किंवा असं अशी शिक्षा करावी ज्याचं लाईव्ह प्रक्षेपण सगळीकडे जगामध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून कोणीही असे कृत्य करायला पुढे येणार नाही आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल आणि आपल्या सर्व भगिनी या पुढे अतिशय आत्मविश्वासाने काम करण्यास प्रवृत्त होतील आणि तरच आपण हे काही संपूर्ण सेवेचं कार्य आहे हे अव्याहतपणे चांगल्या प्रकारे करू शकतो. झालेला प्रकार अतिशय कडक आहे. आळंदी चऱ्होली असोसिएशन, आळंदीतील केमिस्ट असोसिएशन, आळंदीतील हॉस्पिटलमध्ये काम करणारे सर्व नर्सेस भगिनी, पॅरामेडिकल कर्मचारी या सर्वांच्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या दोष या प्रकरणातील दोषींवरती कडक कारवाई करून सरकारनं सरकार या सर्व वैद्यकीय विश्वातील कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करते आणि त्यांच्याबद्दल सुरक्षितता कशी निर्माण करेल करता येईल याचं वातावरण करण्याचा प्रयत्न सरकारनं करावा. आरोग्य सेवा संरक्षण कायदा त्याच्यामध्ये अतिशय कडक तरतुदींचा समावेश व्हावा आणि त्याचं अंमलबजावणी त्वरित आणि जलद गती मार्गाने व्हावी या मागण्यांसाठी हे निवेदन आपल्या local Dighi police station, Alandi police station यांना दिलंय. आपल्या सर्वांच्या मागण्या त्या साहेबांच्या मार्फत सरकारपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेल्या पाहिजेत ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
म्हणजे आळंदी आळंदीत आहे.
या सगळ्यांसाठी मी सगळ्यांचे आभार मानते आणि आपण अशीच एकमेकांबद्दल युनिटी दाखवली पाहिजे आहे. मेडिकल कर्मचाऱ्यांमध्ये फक्त डॉक्टरच येत नाहीत, तर सिस्टर, मावशी, staff, ward boy, lab technician हे सगळे सामील असतात. तर यांच्यापैकी कोणावरही काही अडचण आल्यास आपण असंच एकमेकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नाही, मी एक उदाहरण देऊ इच्छिते. दहा वर्षांपूर्वी आमच्या हॉस्पिटलच्या एका सिस्टरला, नर्सला एक माणूस आळंदीमधलाच त्रास देत होता, अश्लील मेसेजेस पाठवत होता आणि तिला तोंडावर ऍसिड फेकण्याची धमकी देत होता. तर ती प्रचंड घाबरलेली होती. तर तिच्या वडिलांना सांगून आणि आम्ही तिच्या पाठीशी उभं राहून आम्ही इथे कंप्लेंट केली आणि आळंदीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्वरित ऍक्शन घेऊन त्या माणसाला त्याच्या गावी जाऊन अटक केली. त्याला इथे प्रचंड प्रमाणात त्याला म्हणजे शिस्त दिली आणि त्याला कोठडी पण झाली आणि त्यामुळे ती नर्स पुन्हा ड्युटीवर रुजू होऊ शकली. तर अशा प्रकारे जर आपण त्यांना सुरक्षित वातावरण दिलं तर आपण नक्कीच जनतेची सेवा करू शकतो. आणि या सगळ्या प्रसंगामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी आळंदीतल्या प्रचंड सहाय्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि अशीच तुमची आमच्या सर्वांवर सुरक्षिततेचं वातावरण राहून द्या, जेणेकरून आम्ही जन सर्व लोकांचे कल्याण अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. अहोरात्र सगळेजण काम करतात, बरेचसे सिस्टर नाईट ड्युटी करतात, तर त्यांना घरी जाताना एक सुरक्षित सुरक्षित वातावरण मिळालं पाहिजे ने. तर यासाठी आपण पण सगळेजण जागरूक असले पाहिजे आहे. कुणालाही जर कुठेही कुठल्या कर्मचाऱ्याला, मुलगा असो अथवा मुलगी असो, तर कोणालाही जर प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी ती गोष्ट न दाबता प्रत्य समोर येऊन सांगितली पाहिजे ने, त्यांच्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सांगितली पाहिजे ने, जेणेकरून आपण ती पोलिसांपर्यंत पोहोचवू शकतो. कोणीही कुठल्या प्रकारचा अत्याचार सहन करता कामा नये. धन्यवाद पुन्हा एकदा.
बलात्कार आणि हत्या झाली त्याबद्दल सांगितलं. ते वाचलं तरी अंगावर काटा येतो, इतकं अमानुष कृत्य होतं. आणि आपण हे एक प्रतिमा प्रतिकात्मक करतो आहोत. मला असं वाटतंय ना की त्याच्यासाठी खूप काहीतरी स्ट्रॉंग ऍक्शनची गरज आहे आणि अगदी समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन हे करणं गरजेचं आहे, जनजागृती की अशा परत पुढे होऊ नये. म्हणजे सरकारने किंवा प्रशासनाने कडक नियम करून त्याची अंमलबजावणी करणं हा एक भाग आहेच आहे, त्याच्यासाठी आपण आपल्या प्रशासनाला निवेदन देत आहोत. पण त्याचबरोबर आपण डॉक्टर आहोत आणि जे सामाजिक कार्य करणारी लोक आहेत त्यांनी सुद्धा जर हे चळवळच उभारली तर आपण भविष्यामध्ये अशा ज्या घटना आहेत त्या कदाचित टाळू शकतो. की आपल्याकडे रोज एवढे पेशंट येतात किंवा सामाजिक कार्य करणारे आहेत. मी तर असं म्हणेल की प्रत्येक आईने जर लहानपणापासून आपल्या मुलावर चांगले संस्कार केले तर कदाचित आपल्या भगिनींवर अशी वेळ येणार नाही. कारण ह्याच्या सरांनी सांगितलं तसं की परवाच एका नर्सवर पण अशीच घटना घडली, दोन वर्षापूर्वी हैदराबादमध्ये पण एका डॉक्टरवर पण अशीच घटना घडली. तर जे डॉक्टर हॉस्पिटलला काम करणाऱ्या नर्सेस ज्या स्टाफ आहे त्यांचा अगदी की ते सेवाभावी वृत्तीने आपलं काम करत असतात, लोकांची सेवा करत असतात, तर त्यांचा सत्कार नाही केला तरी चालेल, पण त्यांना फक्त काम करण्यासाठी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून द्यावं. आणि समाजाचं कितीतरी लोकांचे जीव यांच्यामुळे वाचतायत, तर लोकांनी अशा सेवाभावी वृत्ती करणाऱ्या लोकांचा जीव घेऊ नये, त्यांच्यासाठी असं अमानवी कृत्य करू नये, त्याच्यासाठी आपण आज निषेध करत आहोत. आणि मला असं वाटतं ही चळवळ आपण अशीच चालू ठेवावी, आजच्या पुरतं मोर्चा न करता जर आपण करत राहिलो आणि हे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात झाली तर नक्कीच देश व्यापी ते होऊ शकतं. आणि आपण आपल्या आळंदी पुरतं तरी जनजागृती आणि आपल्याला सहकार्य सगळं आळंदी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचं आहेच आहे. आपण सगळं करून आपल्या जवळपासचं वातावरण आपल्या माता भगिनींसाठी सुरक्षित ठेवूयात. नमस्कार.
धन्यवाद माटे मॅडम, अतिशय स्तुत्य सूचना तुम्ही केलेली आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आळंदी परिसरातील जेवढी गणेश मंडळ असतील, जेवढी तरुण मित्र मंडळ असेल, दक्षता कमिटी असेल, यांच्या माध्यमातून आपल्या पंचक्रोशीतील वातावरण, डॉक्टर्स, मेडिकल असोसिएशनचे बंधू, केमिस्ट, पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस यांच्याविषयीचं जे वातावरण आहे हे अतिशय चांगलं आहे, परंतु यापुढील काळामध्ये ते वातावरण चांगलेच राहावे आणि सामान्य जनतेच्या मनामध्ये कायम या घटकांच्या बद्दल कृतज्ञता राहावी यासाठी या येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये असेल किंवा इतर काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पुढाकार घेऊन जनतेमध्ये अशा प्रकारची जनजागृती पसरवण्यासाठी निश्चितच काही चांगली पावले आपण उचलताल आणि त्या सर्व उपक्रमामध्ये आमचे सर्व येथील वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे बंधू भगिनी, केमिस्ट, पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस या आपल्याला सतत सहकार्याची भूमिका देतील याची मी ग्वाही या निमित्ताने देतो. साळी साहेबांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आळंदी डॉक्टर्स असोसिएशन आणि आळंदी पोलीस स्टेशनचं एक नातं आहे, हे आज नाही तर कोरोना काळाच्या पूर्वी सुद्धा आळंदी पोलीस स्टेशन मधील सर्व पोलीस बंधू भगिनींची आम्ही नियमित तपासणी, त्याच्यामध्ये आरोग्यासाठी वार्षिक वर्षातून एकदा ज्या काही महत्वाच्या तपासण्या असतील त्या सर्व ईसीजी, रक्ताच्या तपासण्या, कोलेस्ट्रॉल वगैरे आणि त्यांना सर्वांना फिजिशियनचं, एमडी डॉक्टरांचं ओपिनियन. तुम्ही आमच्यासाठी तुमच्या कुटुंबाचा त्याग करून सण असो, सणावार असो, उत्सव असो, कायम आमच्यासाठी रस्त्यावर उभं राहून आमची आम्ही सुरक्षितरित्या, सर्व समाज सुरक्षितरित्या काम करण्यासाठी कटिबद्ध असता, त्याच्याबद्दल कृतज्ञतेची भावना म्हणून आम्ही वर्षातून एक हा कार्यक्रम करत असतो. आपल्या या स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी असतील त्यांच्यासाठी सुद्धा येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये या वर्षाचा कार्यक्रम आपण करूया आणि त्यांची नियमित तपासणी असेल, त्याचप्रमाणे इमर्जन्सी मेडिसिन मध्ये सीपीआरचं प्रशिक्षण असेल, याचं प्रशिक्षण येत्या काही दिवसात आपण सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना देणार आहोत. त्याबद्दल आपण नियोजन करून आम्हाला वेळ कळवा, त्याची आम्ही तयारी करतो. धन्यवाद.